परे.
काय?
आज चिकन बिर्याणी लई खाऊ वाटायला लागली अगं.
अहो पप्पा, मम्मी नसती देत.
देत नसती का?
अहो पप्पा, आपण सारखं चिकन चिकन आणतोय म्हणून मम्मी कंटाळून गेली.
अगं पण आज चिकन बिर्याणी खाऊ वाटायला लागली. रोज तर ते रसाच खातो की, पण आज चिकन बिर्याणी लय भारी लागायला लागली.
अहो पप्पा, मम्मी नसती करून देत, सारखं तीच तीच बनवून बनवून कंटाळून गेली नुसतं.
तू का बस, मी काढतो तिची समजूत. सगळा पैशाचा व्यवहार तिच्या हातात आहे म्हणून सगळी माझी बोंब होती, नाहीतर माझ्या एकट्याने हॉटेलवर जाऊन खाल्ला असतं. काय करतो, किती लागते तर कोंबडीला पैसे? 1 किलोला किती? 200 रुपये तर किलो आहे. कुठे गेली? शेजाऱ्याच्याकडे गेली, कवाची यायना बी झाली.
हा, आली आली. आली.
आली. आली आली आली. आता मागतो तिला पैसे चिकनला.
आली, आली. पण मम्मी नसती देत. मम्मी.
ए ग बस, शुभ शुभ बोल जरा.
मम्मीला सांगणार आहे मी.
केल्यावर कशी खाशील वाचा वाचा.
अहो पप्पा, मला पण खाऊ वाटायला लागली, पण मम्मी नसती करून देत अहो.
ग बस, मी काढतो तिची समजूत. आली का बस.
रुको जरा, सबर करो.
काय बसला, पाणी मारलं नाही का बांधकामावर?
अगं मारले की, तीनदा चारदा मारले पाणी. ते काय रिकामा बसतोय वय?
मम्मी, चिकन बिर्याणी आजच्या दिवस कर की.
ए, येडबीड लागलंय काय? परवा दिवशीच खाल्लंय की, लगे आज खाऊ वाटायला? कालचा दिवस मध्ये गेलाय.
कायला का एवढं बांधकामावर काम करतोय, हे करतोय, कर की चिकन बिर्याणी, दे की पैसे, आणतो चिकन.
उग नका लय नाटक करत जाऊ, अजिबात नाही. एक दिवसाआड तुम्हाला खायला लागते काय? बकासूर बिकासूर आहेत का हो तुम्ही?
अगं अयो, मी पप्पाला म्हणलं होतं, पप्पा नको, मम्मी नसती देत, तर मग पप्पा म्हणलं की मी तिला सांगतो नीट.
हा.
काय काय नीट सांगणार आहेत मला?
काय नाही, खाऊ वाटायली चिकन बिर्याणी, करते का आज?
अजिबात नाही. आता मी जाणार आहे घरी.
हा.
तुम्ही इथलं उरकून लवकर या. पाव आबाळ बघा भरून आले.
बरं, एक काम कर, तुझा 200 रुपये दे, येताना चिकन घेऊन येतो. मस्तपैकी बिर्याणी कर आपल्याला.
चिकन बिक्कन नाही, घरी वांग्याची भाजी केली, चपात्या ते काय फेकून द्यायचेत काय? सांगायला लागला चिकन घेऊन.
पोट भरत नाही की खाल्ली शिवाय, आणि तुझं काय असतं का?
अजिबात नाही, तसंच पोट भरायचं. आता हे आणायचंच नाही, आठवड्यात नाही एकदाच आणायचं. एक दिवसात तुम्हाला लागायला लागलंय.
करूनच मोठा पश्चाताप झालाय. सगळा व्यवहार तुझ्या हातात आहे म्हणून आम्हाला खायला सुद्धा सुखाने येत नाही. बाई लागत काम करतो तरी कदर नाही तुला माझी. दे काय चिकन खायचं.
अजिबात नाही, नाही म्हणजे नाही. मी चालले घरी आता, मला फोन बी आलाय. आणि तुम्ही लवकर इथला आर का अजून एकदा पाणी मारा आणि या घरी लवकर.
अगं mummy.
A few moments later.
बघा, खिशात पैसे आहेत.
कशाला?
अहो पप्पा, मला चॉकलेट लय खाऊ वाटायला लागली.
इथं चिकन खायला पैसे नाहीत आणि तू
काय झालं दाजी?
हा ये की बस की. हा, शिदू आला काहीतरी काम.
काय चर्चा चालू आहे?
मी काय म्हणतो शिदू, पैसे आहेत का बघ की तुझ्या खिशात आपण.
पैसे रुपया नाही माझ्याकडे दाजी, तर आधीच काम धंदा नाही माझ्याकडे आणि रुपया नाही.
अरे मामा, आम्हाला चिकन बिर्याणी खायची होती.
काय बोलतीस?
हं.
अगं मला बी लय आवडते परी चिकन बिर्याणी.
मला लय आवडती. पैसे मागितले तर लगे म्हणतो माझ्याकडे खिशात रुपया नाही.
दाजी माझं कुठं कामधंदा आहे का सांगा बरं?
सांगायच्या आधीच तू तर लगे म्हणाला माझ्याकडे पैसे नाहीत. अरे पुढचा चॅप्टर तरी ऐकला का तो?
तुम्ही पैसेवाले माणसं.
इथं मागा धरणं मी तुझ्या बहिणीला पैसे मागले तर गेली निघून, म्हणती अरे एक दिवसात खाताय तरी तुमचं पोट भरत नाही. इथं आता काय करायचं सांग.
ताई देत नाही का पैसे मग?
तू मागतो का?
नाही रे बाबा, मी नाही ना मागणार.
का
लग्नाच्या आधी लय मारत होती मला पैशाबद्दल, आता मी नाही मागणार त्याला.
आता मग खायचं कसं? यायला काय करावं,
बघा काहीतरी जुगाड लावा की दाजी.
जुगाड लावा की.
परी हाय का काहीतरी ध्यानात? तुला बी खायचंच आहे नुसतं.
माझ्या काहीच नाही.
ए थांब थांब थांब
अरे मामा, लय
हे थांब.
थांब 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 थांब, मी काय करतो, पण एक काम करावं लागेल.
खाऊ वाटली.
मी कोंबडीची सोय करतो, पण सामान तुला आणावं लागेल.
हा बोला की. हा बरोबर आणतो, घरनं चोरूनच आणतो.
सगळं सामान तुझ्याकडं, कोंबडी फक्त माझ्याकडं.
बर चलते चलते,
गप काय अगं, तू काय अशी करायला लागली? काय खा प्लॅन नाही का तुला खाऊ द्यायचा बापाला?
मस्त बी खातो बाबा आता.
एक तर आईने ताप दिला. ऐक की, माझ्या बहिणीच्या घरी ना 5-6 कोंबड्या आहेत त्या.
हा बर
5-6 काय माहीत नाही, पण जास्तच आहे त्या. खुराड आहे तिचं.
बर
त्यात एक कोंबडी चोरायची आणि बेत करायचा. पण एवढं खरं सगळं सामान बाकीचं तुझं, कोंबडी माझी.
चालतंय की. हो आणतो की, घरनं चोरून आणतो, हळूच जातो घरात, सगळं मोकळच.
मग आधी थांब, तू काय कर, तू दरवाजापाशी थांब आणि मी खुराड्यात एक कोंबडी काढून घेतो.
बर चालतंय चालतंय, चला की.
हां चला.
चल ए परी चल.
तिला नको आहे, तिला नको.
हिला नग का?
तू पळा पळीत राडात पडायची कुठतरी.
ए बस तू इथंच बाबा, बस
तू नको येऊ. हा तू राहायचं नाहीतर 2 मिनटं थांब, आम्ही कोंबडी पकडून आणतोय. 2 मिनटं बस.
आणतो बस.
अच्छा.
पप्पाला चॉकलेट खायला पैसे द्या म्हणलं तर चॉकलेट खायला पैसे नाही दिलं. कशी कोंबडी चोरताय तीच बघते.
आईला एक बी नाही ह्याच्यात. आयुष्य सगळ्या बाहेरच आहे त्या. आता पकडायचं अवघड आहे म्हणलं ह्याच्यात पटकन गावन. थांब, ताई आहे का बघून द्या घरात. अरे झोपली आहे घरात.
अच्छा.
काय ऐके, मस्तपैकी झोपत न उठायच्यात कार्यक्रम करू. उठत नाही ती, लय मशिवानी घरात बसते.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
उठ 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 पटकन उठ. ताई उठायच्या आत कार्यक्रम करायचा आहे आपल्याला. थांब.
आईला गेलं रे हे. काय बाबा, लय अवघड झालं आता.
रुको जरा, सबर करो.
काय राव तुम्ही, हे धरलं होतं मी, तुम्ही यायचं असतं जवळ.
अरे काय सुटलं आणि काय द?
हे काय तुम्ही कोंबड्या चोरताय राव, असलं असतंय का कुठे? हे, हे, गेला सगळं. अयो दाजी, इकडे आहे की.
कशाला बोलवतोय? कोंबड्या तिकडे त्या आतमध्ये का?
एक कोंबडी आत गेली. हा.
अरे पण ताई बी उठली तर राडा होईल र.
नाही नाही, दरवाजा लावलेला आहे, आवाज कुठं येणार आहे स्लॅब मध्ये?
नाही नाही तर कुठं ते मशिवानी घुरती का उठायची
आतमध्ये बसली हो का? ती दिसते का?
हाय.
दाजी,
काय लागा तुला लागा पकडायत नाही आणि काय नाही.
कोंबड्या लय बेकार आहे ती, उडी मारून गेली माझ्या हातातून.
हो काय लागा तुझ्या भरोसा.
हे गेलं लागा.
दगड कशाला आणले ती?
पप्पा, मी तुम्हाला कोंबड्या घेऊनच नसते देत. मला तुम्ही चॉकलेट खायला पैसे नाही ना दिले.
मग का कोंबडा तुला खायची नाही का चिकन बिर्याणी?
हाय, काय बाबा.
मला नाही खायची. मी कोंबड्यांना पळवणार आहे म्हणजे पळवणार आहे.
जा घरी, लय शानी, जा तिकडं, आई वाट बघती तुझी.
नाही मी जाणार.
एक तर तुझी आई बी खाऊ द्याय नाही, तू बी खाऊ द्याय नाही. जा उग घरी, पकडून ती कोंबडी उग.
नाही, मी मम्मीला नाव सांगणार आहे, मम्मीला गेल्यावर.
जा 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 सांग, जा जा सांग, जा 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 सांग.
अगं परी, आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून कोंबडी चोराय आलोय आम्ही.
नाही जाणार मी.
येडीच आहे.
गपचूप इथं दगड बिगड मारला ना तर बघ मग.
दगडच मारणार आहे मी तर.
जा की परी, घरी जा की उग.
थांब, तिचा हात पायच बांधू ना. घे रे काहीतरी बांधलं, घे बांधा
झपक द्यायचा का झपक? जा की घरी.
जा. हे थांब, ऐकतोय, जा बाबा, जा जा.
उग येड्यावानी करते. जा की, आपण बिर्याणी खाऊ मस्त पैकी कडक.
तुला बनवल्यावर बनवल्यावर जा बाबा, जा जा.
जा,
बनवल्यावर बनवल्यावर बोलवतो, जा जा.
बनवल्यावर मस्त पैकी खाऊ.
कोंबडी पकडून आणतो का बाय? जा जा की बाय, देतो की तुला खायला, जा.
चॉकलेट मध्ये काय असते, एवढं एवढं असते. बिर्याणी खाऊ की मस्त लेग पीस.
चॉकलेटपेक्षा बिर्याणी पीस लेग पीस कापतो तुझ्यासाठी, जा जा.
जा
तिकडून जा तू, इकडून जा. अयो जायला कोंबडी गावाना का
आता.
आवाज यायला लागला रे.
आता ही राहू, आवाज येते.
होय गावली की आतमध्ये जाऊन बसली बघ बरं.
यायची. हळू जरा बर का दाजी.
नाही नाही, तू धर, मला नाही जमायचे. थांबा, पकड
अयो, जायची बघा सारखं दरवाजा जाका.
पकड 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 नीट. अयो. ओके.
हा, तयार झाली की राव. हलवा सगळं एकदम मस्त पैकी.
पप्पा, झाली का बिर्याणी?
झाली झाली.
हा, झाली की बिर्याणी.
मम्मीला सांगितलं ना काय?
नाही बाबा.
हा, गुड गुड. हे खायची ना तुला बी?
मला ह्याच्यात द्या की वाडा मला.
हा, घेऊ का?
हा, द्या.
पप्पा, ही पुंगळ्या कशाला आणल्यात?
हा हा बाय, तुलाच आणली. तू मगाशी रुसली होती, उधार आणली ती बी. आणि बाकीचं मटेरियल तर काय ह्यांनी घरनं आणलंय आई बापाच्या गपचिप.
पप्पा, ही डबा कशाला आहे?
हा.
ह्याच्या डब्यात
मला अजून जास्त पीस टाका, मला लय आवडते.
हा, अरे खाम थांब किला का जरा दम बीम आहे का नाही?
आयो आयो,
आणि मला रे ताट आता बास की तुला.
बाबा, तुम्हाला ही ह्याच्यात आहे
अजून द्या की दोन चार पीस.
थांबला का लय का लय मोठा आहे बस तू.
आयो, एक नंबर आहे.
अख्खी कोंबडी उडत असती बाई. आपल्याला दोघाला घे ताट.
हा,
घ्या की नीट नीट का काही.
हे ताट घे, हे ताट घे.
घ्या लवकर वाढून. कुठं बसायचं आता?
अयो बाबा, ही
इथं बघ कर की जागा.
तिथेच बसायचं काय?
सर पुढे सर.
तर घाण झालंय.
अरे मग येत ह्याला बी. कसली ताट आणले तर खरकटी घासून बिसून आणायची काही नाही का?
घासूनच आणले दाजी.
कसं आणलंय का तो?
काय तुम्ही मसाला पडले त्यात, तुम्हाला कळतंय काय?
चोरून आण,
मसाला पडले त्यात, तेल बिल पडले.
चोरून आणाय गेला ती बघितली पण नाहीत खरकाटीत का काय का माणूस आहे.
चला खाऊ का मी परी?
थांब की
अयो,
दम निघतोय का बघ.
जरा,
लय गरम आहे, लय गरम आहे लागा.
जरा त्याला हलव की येड्या मामा.
बस बस.
मीठ टाकून घेतो थोडं.
झाकायला ह्याला.
अरे मीठ खवट टाकलं का?
टाकलंय का?
बर थांबा
पप्पा, मीठ टाकलंय का?
चला मग आता मस्त बी खाऊ.
बाब्या, या इकडं
मला तर येऊ द्या.
परी तिकडेच बस बाबा ताटात, मला नाही पुरत.
इकडं इकडे इकडे बस, इकडे बस, इकडे बस. हा, त्याच्या ताटात नको जाऊ, त्याला पुरतंय बाई.
पप्पा, आपल्याला पीठ जरा घ्या की.
काय चपात्या कशाला आणल्या त्या रताळ्यानं? शिळ्याच आणल्या त्या.
दाजी एक नंबर झाली, एक नंबर झाली बिर्याणी.
बस
मला पण खाऊ दे.
खापरी.
अयो बोलतोय बाबा.
चपात्या शिळा नाही ती दाजी, ताजे ताजे बनवलंय परवा दिवशी रात्री.
अरे अरे पण चपाती कशावर खातो? बिंडू काय कशाला आणली चपाती?
पप्पा, ही तर म्हणतंय काल संध्याकाळी बनवली
मला माहित नाही बिर्याणी बनवायची म्हणून.
तू खा, तू खा, बडबड करून खा.
चपाती. बाबा, कसलं भारी आहे.
हा, मस्त आहे का नाही?
एक नंबर झाला.
आयुष्यपत मला का बहीण आली की.
काय झालं?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
आपलं कळलं काय आता?
आयला लय रागात दिसतोय का. आयुष्यपत कुत्री येऊन मारीन का.
राहू द्या, मार खाल्लं तर खाल्लं, पण बीर तर खायला भेटेल.
एक मार.
पप्पा, आपण काय करू, सगळ्यांनी गप्प बसून खाऊ.
हा गप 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 गप. त्याला काय माहिती पण झोपलेली होती ती.
आले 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 आले, ग बस ग बस.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
वैरे दादा, बिर्याणीचा बेत चालू आहे काय?
हा बस की, बस की,
बस हा तू.
बस की तुला.
बिर्याणी केली काय र?
हा हा
दाजी आता वाट लागेल आपली.
पप्पा,
कसली वाट रे?
काय नाही, काय नाही,
दे रे मला पण.
देतो देतो, थांब.
शिवा दुसरीकडे बसते, इथं बस. दिशी वाला ती हा तू.
काय बडबडतोस दाद्या?
अगं काय नाही, त्याला म्हणलं आता मिळणार नाही, माझी बहीण आली, तिलाच खायचं आता.
हा.
हा, तुला बस ना. आता मागू नको बघ.
बस. बस बस, मला लय झालं.
आयुष्य नीट खा की.
अयो पप्पा, तुटाना पण मला तोडून तर द्या.
ह्याला शिजलं नाही काय? ह्याला जाळ घाल म्हणतो तर कळत नाही. ताई, कधी आली बिर्याणी?
शिजले की हो.
चांगली झाली की रे.
हा ना?
झाली चांगली.
चांगली का नाही?
प्रगती कुठे आहे ग? दिसत नाही.
अगं ती मला म्हणत होती खायचं नाही आज, वैतागली ती, करू करू एक दिवसाड एक दिवसाड म्हणत होती. तिला बोलवलंच नाही. तू खा, ती जर राहिली तरी का आपल्याला खाय बी भेटायचं नाही, तू खा.
हा का?
पप्पा, माझं एक संपलं, मला द्या की.
नाही गी कालवा करू नका.
दाद्या, माझ्या 10 कोंबड्या होत्या, त्याच्यातून एक चोरीला गेली र.
हा. हा.
गेली काय ना मेल्या मुर्द्या.
हा. चोर गावला का नाही?
नाही र, नाही गावला चोर. रोग पडला होता र कोंबड्याला, विकायच्या आधीच चोरीला गेली.
दाजी, उलट्या यायला लागले मला. दाजी, कस तर होतंय मला.
काय र, तुम्हाला काय झालं उलटी करायला?
अगं त्या एक कोंबडी जी होती का, ती तुझी होती.
मे.